पाच तारखेला एक खुनाचा गुन्हा वझीराबाद इथे दाखल होता त्यामध्ये विकास राऊत हो या व्यक्तीचा खून झालेला होता त्यामध्ये मोटिव आणि या गोष्टी क्लिअर नव्हत्या कारण त्याच्या खिशावर पाचशे रुपये आणि देखील मिळून आलेलं होतं परंतु त्याच्यातल्या काही वस्तू थोड्याशा गायब होत्या त्या खुनाचा आज उलगडा लागलेला आहे आणि त्यामधील आरोपी जो आहे तो अटक करण्यात आलेला आहे आरोपीसोबत एक जय नावाचा आरोपी आहे आणि एक बावरी नावाचा आरोपी आहे ते दोन आरोपी निष्पन्न आहेत बावरीनं अटक केलेलं आहे त्या बावरीसोबतच जसबीर सिंग उर्फ जस्सी हा जो रॉबरीमध्ये होता त्याच्यासोबत त्यांनी अतिरिक्त एक रॉबरी केलेली होती ती पण निष्पन्न आहे आणि त्याला अटक करण्यात आलेला आहे यामध्ये प्रायमा फेसी जी मोटिव दाखवण्यात आलेला आहे किंवा मोठी आरोपी सांगतो आहे जो अटक केलेला आरोपी तो रॉबरीचं सांगतो आहे परंतु जो जय नावाचा आरोपी आहे त्याच्याकडून नेमका हा मर्डर काही कॉन्ट्रॅक्ट किलिंग आहे का किंवा याच्यामध्ये कोणाचा हस्तक्षेप होता का हे अटक केल्यानंतर समजेल विकास राऊत विकास राऊत हा आपल्या उमरखेड तालुक्यातला आहे आणि तो राहीचा औरंगाबादला वाळूज येते रोही पिंपळगाव येथील जो आ, आ, शिंदे नावाचा आरोपी आहे हा आरोपी आपण अटक करून केलेला असून त्याम त्याचाही सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे किंबहुना या गुन्ह्यामध्ये त्याचा मोठा रोल आहे त्याने स्वतःला वाचवण्यासाठी पांचाळ याला बॉडी डिस्पोज करण्यास भाग पाडले स्वतः कुठे पुढे आला नाही आणि नंतर गावकऱ्यांमध्ये मिसळ मिश्रू, मिसळून गावकऱ्यांना देखील तो आपण आंदोलन करू मोर्चे काढू असं उत्तेजित करत होता परंतु गावकऱ्यांनी पोलिसांना वेळ दिला आणि त्याच्या मुळे आपण ते आरोपी अटक करू शकलो सर गुन्हेगारी थांबण्यासाठी आपल्याला एम पी टी जे आपण सत्तावीस प्रस्ताव, प्रस्ताव पाठवलेले होते त्यापैकी सहा आरोपी आप आता तडीपार किंवा चार आरोपी डिटेन आहेत दोन प्रस्ताव आता अजून होतील मागच्या चार पाच वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर डिटेन्शन माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमचे प्रस्ताव मान्य करून केलेले आहेत आणि यापुढे त्यांच्याशी समन्वय ठेवून आम्ही आरोपींना डिटेन करण्याचे किंवा सम त्यांच्यासमोर प्रस्ताव पाठवण्याचे काम करू एकशे सत्तावन्न आम्ही तडीपारी प्रस्ताव केलेले होते एकशे सत्तावन्नपैकी शहाचे शेहेचाळीस मागच्या वर्षामध्ये आपण व्यक्ती तडीपार केलेले आहेत आणि मागच्या पाच दहा वर्षामध्ये हा सगळ्यात मोठा आकडा आहे त्याचबरोबर हिस्ट्रीशीट आपले आत्तापर्यंत चौतीस होते तर तीनशे एक्क्याऐंशी हिस्ट्रीशीट आपण नांदेडमध्ये आता तयार केलेले आहेत रेकॉर्डर गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे आणि तो आम्ही कंटिन्यू ठेवणार आहोत